जामनेरच्या राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात एक विश्वासार्ह आणि आदरणीय नाव, मंत्री गिरीश महाजन यांचे खंदे समर्थक, जामनेरचे विश्वासू नेतृत्व, नेतृत्व जे मंत्री महाजन यांच्या विचाराशी निष्ठावंत, जामनेरसाठी काम, मंत्री महाजन यांच्यासोबत जामनेरसाठी गिरीश महाजन यांचे खंदे समर्थक, भाजपाचे ज्येष्ठ नेते, जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीचे सचिव माननीय श्री जितूभाऊ पाटील. शिक्षण संघटन आणि जामनेरच्या विकासासाठी सदैव झटणारे नेतृत्व. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सप्तशृंगी कन्स्ट्रक्शन अँड अर्थ मुव्हर्स, संचालक श्री बबन समाधान झोंड.